कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे हे गाव आज सकल हिंदू समाजाच्या वतीने बंद ठेवण्यात आलेलं आहे. वडणगे गावातील मंदिर परिसरातील काही जागा एका विशिष्ट समाजाच्या ताब्यामध्ये आहे. ही जागा पूर्वीपासून ग्रामपंचायत आणि देवस्थानच्या हक्काची असल्याचं सकल हिंदू समाजाचं म्हणणं आहे.
कोल्हापुरातल्या करवीर तालुक्यातील वडणगे या गावातील काही जागा वक्फ बोर्डानं खरं तर बळकावली असल्याचा आरोप जो आहे तो कोल्हापुरातल्या याच गावातल्या काही नागरिकांनी केलेला आहे, सकल हिंदू समाजाने केलेला आहे आणि म्हणूनच आज या वडणगे गावामध्ये कडकडीत असा बंद देखील पाळला जातोय. मी काही दृश्य या गावातली दाखवतो. सकाळपासूनच सर्वच व्यवहार बंद ठेवत या गावातील नागरिकांनी या बंदला प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर कालच या संदर्भातली 2 दिवसांपासून बंद संदर्भात हाक देण्यात आली होती. सकल हिंदू समाज असू दे, हिंदुत्ववादी संघटना असू दे, यांनी पुढाकार घेऊन हा बंद यशस्वी करावा अशा पद्धतीचं आवाहन केलं होतं आणि त्यानंतर याच गावामध्ये खरं तर सकाळपासूनच कडकडीत बंद असल्याचं पाहायला मिळतंय. मी काही दृश्य दुसऱ्या बाजूने देखील दाखवतो. या ठिकाणी कुठल्याही पद्धतीनं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये त्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. गावातील ठिकठिकाणी अशा पद्धतीनं पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात असल्याचं पाहायला मिळतंय. शिवाय कुठल्याही पद्धतीनं उग्र आंदोलन न करता केवळ आपण हा बंद शांततापूर्ण वातावरणातच पूर्ण करायचा अशा पद्धतीचं आवाहन केले. काही सकल हिंदू समाजाचे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. कशासाठी हा संपूर्ण बंद या ठिकाणी आहे, काय नेमका आरोप आता तुमचा या ठिकाणी करण्यात आला?
वडणगेमध्ये जागा एक, त्या जागेच्या संदर्भात म्हणजे एका समाजाचा आणि ग्रामपंचायतीचा वाद आहे. साधारणपणे हा वाद साधारणपणे 20-25 वर्षाच्या आसपास चालू आहे. त्याच्यामध्ये ग्रामपंचायत प्रशासनाच्या मालकीची जागा असताना सक्षमपणे बाजू ग्रामपंचायत प्रशासनानं न मांडल्याच्या कारणाने उपसंचालक भूमी अभिलेखचे पुण्याचे साहेब जे आहेत त्यांनी तो ग्रामपंचायतीच्या विरोधात निकाल दिला, तो वक्फ बोर्डाच्या ह्याच्यात निकाल दिला. त्या निकालाच्या निषेधात आणि ग्रामपंचायत प्रशासनाने सक्षम भूमिका मांडत नसल्याच्या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाजाच्या वतीनं आम्ही वडणगे बंदची हाक पुकारली होती. त्या आव्हानाला ग्रामस्थांनी स्वयंपूर्णेनं प्रतिसाद देऊन वडणगे बंद ठेवलेला आहे.
नक्कीच बघितलं तर हे गाव जे आहे ते इथली काही जागा जी आहे ती बळकावण्याचा खरं तर प्रयत्न आहे अशा पद्धतीचं देखील आरोप गेल्या 2 दिवसांपासून सोशल मीडियाच्या माध्यमातून होत होता आणि त्या संदर्भातच गाव बंद ठेवण्यासंदर्भात आवाहन देखील करण्यात आलं होतं आणि त्या आवाहनाला प्रतिसाद देत या गावातील सर्वच नागरिकांनी सकाळपासूनच बंदला प्रतिसाद दिलेला आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, Wadhange, Kolhapur.